57व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्याचं काल मुंबईत आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 आणि गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2022 या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अष्टपैलू हा शब्द ज्यांना खऱ्या अर्थानं लागू होतो ते नाव म्हणजे अशोक सराफ. अशोक सराफ यांनी मालिका असो, सिनेमा असो किंवा नाटक, त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर कायम अधिराज्य गाजवलं. सलग 50 वर्ष असंख्य भूमिका करूनही त्यांच्यात अभिनयाची आणि नवं काहीतरी करून दाखवण्याची तळमळ अजूनही कायम आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. आपली जन्मभूमी आणि कर्मभूमीनं केलेला गौरव आनंददायी आहे. रसिकांनी दिलेलं प्रेम कायम हृदयात राहील, अशा भावना अशोक सराफ यांनी व्यक्त केल्या.
महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा पुरस्कार, एक नंबरचा पुरस्कार हा आज मला तुम्ही प्रदान केलात. त्याचा मला खरोखरच आनंद होतोय, कारण ज्या महाराष्ट्रात मी जन्मलो, जी महाराष्ट्राची भूमी माझी म्हणजे कर्मभूमी आहे, अशा गोष्टीचा मला तुम्ही सत्कार करावात याच्यासारखी दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार नाहीये.
यावेळी ज्येष्ठ पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना 2022 साठी गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं.
ऐ जिंदगी गले लगा ले, हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना.
चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कारांच्या मानकऱ्यांमध्ये 2020 साठी रवींद्र महाजनी यांना मरणोत्तर, 2021 साठी उषा चव्हाण आणि 2022 साठी उषा नाईक यांचा समावेश होता. रवींद्र महाजनी यांच्या वतीनं गश्मीर महाजनी यांनी तर उषा चव्हाण यांच्या वतीनं विजय कोंडके यांनी पुरस्कार स्वीकारले. चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्काराच्या मानकऱ्यांमध्ये 2020 साठी गजेंद्र अहिरे, 2021 साठी गायक रवींद्र साठे, 2022 साठी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांचा समावेश होता. 2020 साठी अरुणा इराणी, 2021 साठी अभिनेते मिथुन चक्रवर्ती, 2022 साठी हेलन यांना राज कपूर जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
दिग्दर्शक JP Datta यांना 2020साठी, 2021साठी गायक सोनू निगम आणि 2022साठी दिग्दर्शक विधू विनोद चोप्रा यांना राज कपूर विशेष योगदान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है.
ज्येष्ठ चित्रपट समीक्षक, माहितीपट निर्माते अशोक राणे यांचा देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.